नमस्कार. आपल्याला असं वाटतं की आपण मुलांना ओळखतो, आपण मुलांना बघतो, अ, आपण मुलांना घडवतो. पण जेव्हा हे लक्षात येतं की जेवढं आपण त्यांना ओळखतो, बघतो, तेवढं ते पण आपल्याकडे बघत असतात. आणि लहानपणापासून, जन्मापासून ते आपल्याकडे बघतायत, ते सुद्धा आपलं निरीक्षण करतायत, ते सुद्धा आपलं ॲनालिसिस करतायत. आणि त्यामुळे ज्या ज्या वेळेला मुलं विचार करतायत काही, तर त्यावेळेला ही एका जिवंत मेंदूचं लक्षण आहे की मुलंसुद्धा आपल्याला आपलं ॲनालिसिस करून हिला या वेळेला कसं उत्तर द्यायचं, कसं उत्तर द्यायचं नाही. एखादी गोष्ट जर मागायची असेल तर ती घरातल्या कुणाकडे मागायची, कोणत्या वेळेला मागायची, कुणाकडे ती मागून काही उपयोग होत नाही, हे आधीच माहिती असते त्यांना. अजून एक गोष्ट हट्टांच्या बाबतीत, जसं हे मुलांनी आपलं ॲनालिसिस केलेलं असतं त्यानुसारच त्यांचे हट्ट ठरत असतात. म्हणजे आत्ता हट्ट करायचा आहे, तो कशाचा करायचा आहे, किती वेळ करायचा आहे, हं? मग आत्ताचा हट्ट समजा या एका गोष्टीने मान्य झाला लगेच, तर पुढच्या वेळेला हट्ट करताना तो जर मान्य झाला नाही तर काय करायचं त्यावेळेला? म्हणजे उदाहरणार्थ नुसतं सांगितलं आईबाबांना आणि आईबाबांनी मान्य केलं, हट्ट पूर्ण झाला, संपलं. ते झालं नाही समजा, तर पुढच्या वेळेला ओरडून, पुढच्या वेळेला रडून, त्याच्या अजून पुढच्या वेळेला अंग झोकून टाकून, त्यानंतर पाहुण्यांच्या समोर, घरात कोणी आलेलं असताना, आपण पाहुण्यांच्याकडे गेलेले असताना, लग्न समारंभ असे जे काही सामाजिक मेळावे असतात आपले, त्याच्यामध्ये अशा ठिकाणी की ज्या वेळेला कोणी काही करू शकत नाही, आपलं म्हणणं मान्य होईल. म्हणजे थोडक्यात काय, तर आपलं म्हणणं कधी मान्य होईल हे मुलांना माहिती असतं, त्यांनी आपलं ॲनालिसिस केलेलं असतं आणि त्यानुसारच ते वागत असतात. आता असं झालं तर करायचं काय? तर साहजिकच आहे की जे हट्ट हट्ट नसतात, त्यांच्या मागण्या असतात आणि त्या चांगल्या मागण्या असतात, त्या आपण मान्य करू शकतो. त्या सगळ्या मागण्या मान्य करायला काहीच हरकत नाही आहे. पण काही मागण्या अशा असतात की त्या आपण पूर्ण करू शकत नाही वेगवेगळ्या कारणांमुळे. म्हणजे त्या मागण्याच योग्य नाही आहेत, त्या अनहेल्दी मागण्या आहेत, म्हणजे आरोग्य त्याच्यात धोक्यात येईल अशा मागण्या आहेत, किंवा ज्या आत्ता गरज नाही आहे, या अजून काही दिवसांनी केल्या पूर्ण तरी चालतील, किंवा काही मागण्या अशा आहेत की त्या कधीच पूर्ण होऊ शकत नाहीत वेगवेगळ्या कारणांमुळे. तर अशा ज्या मागण्या आपल्याला मान्यच करायच्या नाही आहेत, त्यावेळेला जेवढी मुलं ओरडतील, जेवढी मुलं हट्टाला पेटतील, त्याच्या उलट जाऊन आपण तितक्याच शांतपणे आणि तितक्याच वेळा ही गोष्ट मान्य करू शकत नाही, हे मला जमणार नाही, असं जर पालकांनी म्हटलं तर त्याचा उपयोग असा होईल की मुलं त्यावेळेला चिडतील, ते टोकाला जातील, पण त्यांना एक गोष्ट कळून येईल की कधी कधी आई किंवा बाबा नाही म्हणतात तर नाहीच म्हणतात. ते आपण काहीही केलं तरीसुद्धा ते आपलं ऐकत नाहीत. त्यामुळे मुलांचा हट्ट हा जे चांगले हट्ट आहेत ते मान्य करूया, पण जे आपण नाही मान्य करू शकत त्याच्यासाठी पेशन्स वाढवायला पाहिजे आणि तो पेशन्स इतका वाढवायला पाहिजे, त्याच्यासाठी एक दिवस म्हणजे जो तुमच्या सुट्टीचा दिवस आहे किंवा अशा एखाद्या दिवशी की ज्या दिवशी मागण्या येऊ शकतात, तर त्या दिवशी एकदम डोक्यावर बर्फ ठेवायचा आणि कितीही वेळेला हे वाक्य म्हटलं तरी चालेल की हे नाही देऊ शकत, हे मी तुला नाही देऊ शकत, हे मी नाही ऐकू शकत. हे एकच वाक्य तुम्हाला अनेकदा म्हणा म्हणायचं आहे. हे म ऐकायला विचित्र वाटेल, पण तुम्ही हे करून बघितलं तर लक्षात येईल की मुलां पुढच्या वेळेला मुलं नक्की विचार करतील की आता जर हट्ट करायचा असेल तर कसा करायचा. काही हट्ट नाही ते नाहीतच ऐकले जाते.